बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग 8वा. सकाळची वेळ. शिवा आपल्या खोलीत वाचत होता. दयाराम लाकडाच्या ट्रकमधून लाकडं उतरवून घेत होता. शिवाला त्याने एक दोनदा हाकाही मारल्या, पण त्याच्यापर्यंत त्याच्या हाका पोहोचल्या नाहीत. शिवाच्या हातातल्या पुस्तकाने तो भारावून गेला होता. मृत्युंजय कोणाला म्हणावं या संबंधीच्या त्या पुस्तकात अनेक थोर माणसं मृत्यूला कशी सामोरी गेली याचं वर्णन होतं. मृत्यूला सादर आमंत्रित करणारी ही माणसं असामान्यच होती. काहींनी आपल्या मृत्यूची वेळ निश्चित करून ती जाहीर करून मृत्यूला आमंत्रित केलं होतं, तर काहींनी प्राणायाम करून आपला देह मृत्यूच्या स्वाधीन केला होता. काहींनी प्रायोपवेशाने जीवाला शिवतत्वाला समर्पित केलं होतं. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले म्हणजे त्यांनी सहज मृत्यू स्वीकारला, तर ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान यांनी समाधी घेऊन आपला देह मृत्यूच्या स्वाधीन केला. या साऱ्या माणसांना मृत्युंजयच म्हणायला हवं. सर्वसामान्य माणसाला भीती असते ती मृत्यूची. ही भीती एकदा का नष्ट झाली तर जीवन सहज होतं. युद्धावर जाणारे शेकडो सैनिक आपण परत येणार, आपण जिंकणार या भूमिकेतून जात असतात असं नाही, परंतु मृत्यूला भ्यायले असते तर ते कधीही सैन्यात भरती झाले नसते. एका नावेत दोन माणसं बसली होती. नाव शांतपणे सागरात चालत होती. अचानक जबरदस्त तुफान आलं. नाव डगमगायला लागली. नावाडी शांत होता. तो म्हणाला, माझं आयुष्यच तुफानाशी संघर्ष करण्यात जातं. तुम्ही घाबरू नका. कदाचित तुफान शांत होईल, कदाचित ते आपल्याला समुद्रात बुडवून टाकेल, पण घाबरलात तर ह्या क्षणीच तुमचा मृत्यू आहे. स्थिर राहा. तुफान आलं तसं निघून गेलं. तेव्हा तो म्हणाला, हिम्मत की ही जीत होती है. कायर तो मरने से पहले भय से हजार बार मरता है. आणखीही तो म्हणत होता, पण त्याचं एक वाक्य शिवाच्याही मनावर ठसलं. भय मृत्यू है, अभय होना मृत्युंजय होना है. खरंच या वाक्याने त्याला एक प्रकारचा आनंद झाला. त्याचेच ते विचार लेखकाने लिहिले आहेत असं त्याला वाटलं.
जीवन आणि मृत्यू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं एकाने म्हटलं होतं, पण ते शिवाला पटलं नव्हतं. जीवनाचा पट केवढा तरी चालत जावं चालत जावं तरी न संपणारा, कधी कठोर परिश्रम देणारा, कधी दुःखाच्या झळा देणारा, क्वचित सुखाची लखेर देणारा, आकांक्षाची विराट स्वप्न देणारा, कधी स्वप्नांचे महाल उभारणारा, अदृश्य मरणाच्या संगतीने नवनवीन कल्पना रंगवणारा. आणि मृत्यू कधी कठोर परीक्षा घेणारा, कधी झिजवणारा, कधी देह सोडवणारा, कधी पटकन हात धरणारा, कधी मिश्किल, कधी रुसणारा, रागावणारा, अवचित येणारा, सुख देणारा आणि दुःख देणाराही. शिवा, अरे करतोस तरी काय? ते हिशोबाचं रजिस्टर आण. दयारामचा आवाज आला तसं पुस्तकात खून घालून शिवा रजिस्टर घेऊन बाहेर आला. ट्रकमधून लाकडं उतरून झाली होती, जागेवर लावूनही झाली होती. एवढं सारं काम दयारामनी केल्याचं पाहून शिवाला वाईट वाटलं. मी येणारच होतो ना? तू आला असतास रे, पण हा ट्रकवाला महा हलकट माणूस आहे. फाटकाच्या मधोमध लाकडं उतरवतो. दरवेळी मी सांगायचं आणि त्याने ऐकायचं नाही, हे ठरलेलंच असतं. असं कर बाबा, पुढच्या वेळी ट्रक आला की त्याला सांग मुद्दाम, अरे माणसा, फाटकातच लाकडं टाक, आपण इथेच जाळू प्रेताला, कारण फाटकातून लाकडं उचलल्याशिवाय पुढे जाता येत नाही ना. दयाराम हसला. अरे काही काही माणसावर आयुष्यात कधीही कोणताही परिणाम होत नसतो. आपण पुढच्या वेळी प्रयत्न तर करून पाहू. पहा तूच. अरे शिवा, ती पोरगी नाही आली या महिन्यात, आजारी तर नाही? तू फोन तर करायचास. बाबा, ती काय आपली नातेवाईक आहे? आपल्यासारख्या स्मशानात राहणाऱ्या माणसाला कोण नातेवाईक असणार? ती येत होती, चांगलं वाटत होतं, प्रेमानं बोलायची, छान हसायची. खरं तर शिवालाही 2-4 वेळा तिची आठवण आली होती. ती रागवून गेली होती. आपण तिला सॉरी म्हणायला हवं होतं, पण एवढ्या तेवढ्यावर रागावणारी ती नव्हतीच. मग का आली नाही ती? खरंच ती आजारी तर नसेल? आपण डॉक्टर आहोत का? आपल्याला काय करायचंय? यायचं असेल तर ती येईलच ना.
पण ती आपली हितचिंतक तर नक्कीच आहे. तिने प्लॉट मिळवून दिला, 3 खोल्या बांधूनही मिळणार आहेत. तरी आपण. अरे शिवा, आपल्याला मिळालेल्या प्लॉटवर काम सुरू झाल्याचं माझा मित्र रामपाल सांगत होता. त्याला खूप आनंद झाला रे. म्हणत होता, त्याच त्या घरात किती वर्षे काढलीस, आता नव्या घरात जा, नवे विचार कर. रामपालची बायको म्हणाली, तू इतकी वर्ष एकट्याने काढलीस, आता शिवाचं लग्न कर, नवा संसार नव्या घरात होऊ दे. शिवा काही बोलणार तेवढ्यात फाटकातून हेमांगी गाडी चालवत येताना दिसली आणि कधी नव्हे तो शिवालाही आनंद झाला. गाडी पार्क करून ती दयारामकडे आली. बाबा, आज मी आले ते शिवाकडे, त्याला बोलायला वेळ असेल तर विचारा. दयाराम हसला, म्हणाला, वेळेचं काय घेऊन बसलीस पुरी, वेळच वेळ आहे त्याच्याकडे. दिवस रात्र रिकाम्या वेळात वाचतच असतो, मला मदत करतो, घरची कामं करतो. एक सुद्धा फोन केला नाही त्याने. असा कसा माणूस हा? खरं आहे तुझं म्हणणं, मलाही प्रश्नच पडतो. तुम्हाला सांगू बाबा, मागच्या वेळी चक्क शिवाने मला हक्कललं. माफ कर पुरी, त्याच्या स्वभावाचा अंदाज मलाही येत नाही, पण स्वभावाने तो खूप खूप चांगला आहे. आता तो चांगला आहे हे ठरवायचं कसं? माझ्याशी तर अगदी तिराहितासारखा वागतो तो. आता मलाच काम आहे म्हणून माझी मिनतवारी करणं मला भाग आहे. शिवा सार ऐकत होता. खूपदा ठरवूनही त्याला तिच्याशी आपुलकीनं बोलता आलं नव्हतं. आज प्रयत्न करून तिच्याशी चांगलं बोलायचं त्यांनी ठरवलं. त्याला एक कथा आठवली. एक जण काही कारणाने जंगलात गेला. तो लाकडांचा व्यापारी होता. जंगलातले ते वृक्ष पाहून त्याने त्याची किंमत ठरवून टाकली. तो प्रसन्न होता. इतक्यात वाघाची डरकाळी त्याला ऐकू आली. त्याबरोबर तो एका उंच झाडावर चढला. वाघ येऊन अखेर कंटाळून निघून गेला. तो खाली उतरला आणि दुसऱ्याच दिवशी त्याने तो वृक्ष कापून विक्रीसाठी नेला. आपणही असंच कृतज्ञ आहोत असं त्याला मनोमन वाटलं. प्लॉट, घर देणाऱ्या, आपुलकीनं बोलणाऱ्या हेमांगीला आपण खटकन तोडून टाकतो असं त्याला वाटलं. आज तरी असं करायचं नाही त्यानं ठरवून टाकलं. पोरी, तू जा, बोल त्याच्याशी. सध्या तरी स्मशान रिकामं आहे, नाहीतर एकाच वेळी चार चार प्रेतं येतात, मग त्याची मदत घ्यावीच लागते.
बाबा, 2च दिवसांपूर्वी माझ्या मैत्रिणीने आत्महत्या केली. इथे नाही, मुंबईला. सासरची माणसं सारखं दहेज मागत होती. बिचारीने अखेर मृत्यूचा मार्ग स्वीकारला. घरची माणसं इतकी दुष्ट असतात की एखादीचं जीवन संपवायला भाग पाडतात. खरंच अशा लोकांना देवाने इतकी कठोर शिक्षा द्यावी की असं पुन्हा कधी कोणी करू नये. पोरी, एक गंमत आठवली. अशीच माणसं जमली होती. दहेजबद्दल लोक बोलत होते. एक जण म्हणाला, मी ठरवलंय की माझ्या मुलाच्या लग्नात ना एक पैसा हुंडा घेणार, ना काही मागणार, ना अटी घालणार. त्यांना अत्यंत सौजन्याने वागवणार. आणि गंमत सांगतो तुम्हाला, मुलाला पाहण्यासाठी म्हणून मुलीकडची माणसं आली तेव्हा त्यांचा आदर सत्कार केला. त्यांना चांगलं शहर मिरवून आणलं. एवढंच नव्ह तर रात्री राहण्याचा आग्रह करून रात्री नाटकही दाखवलं. मुलगी तिची आई खुश झाली. ते लोक आत्ता कळवतील मग कळवतील म्हणून मी वाट पाहत बसलो. एक दिवस मध्यस्थाला फोन केला तर कळलं, मुलीचा बाप म्हणाला मुलात काही मोठा दोष असावा म्हणून एवढी खातीरदारी केली. सांग पुरी, आता काय करणार? हेमांगी हसली. शिवा पाहत होता. सर्वांगातून ती हसते असं त्याला वाटलं. तो तिच्यावरून लक्ष काढून घेत खोलीकडे वळला. तसं दयाराम म्हणाला, जा पुरी, विचार त्याला काय विचारायचं ते. दयाराम आता जरा निवांत बसणार तोच राम नाम सत्य है चा गजर त्याला ऐकू आला आणि त्यानं कमरेचा पंचा घट्ट आवळला. तिथेच असणाऱ्या हेमांगीला तो म्हणाला, जा पुरी, पाहण्यासारखं इथं काहीच नसतं. असतात ते मृतदेहावरचे सोपस्कार आणि असतात ते निरोपाच्या अखेरचे अश्रू, काही उपचाराचे, काही मनापासूनचे. संबंध तुटलेला असतो जीवाचा देहातून. हा निर्जीव देहच केवळ इथे जाळला जातो. त्या देहाला नसतात भावना राग लोभाच्या. प्रत्येकाच्या आयुष्यात ही घटना घडणारच असते. ती कधी कुणाला चुकत नाही. खरं आहे, खरं आहे. ही खरी गोष्ट माणूस नेहमीच विसरला असतो आणि स्वतःच्या अहंभावात जगतो. मोहम्मद गझनी म्हणून एक राजा होता. त्याने अगणित संपत्ती जमा केली होती. मृत्यूच्या वेळी तो ढसा ढसा रडला. ती संपत्ती आपल्याला आता स्वर्गात नेता येणार नाही म्हणून.
माणूस काही घेऊन जाऊ शकत नाही. इथल्या इथंच सारं राहतं. घेऊन जाता आलं नाही तरी त्याला ठेवून जाता येतं. आपलं नाव, आपलं कार्य. खरं आहे बाबा, खरं आहे. इथे राहून तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं. हे मात्र खरं आहे पोरी. इथं इथं जीवनाचा अर्थ कळतो, मृत्यूची गरज कळते, खूप काही कळतं इथे. पण तिरडी घेतलेली चार माणसं आणि समोर मडक्यात अग्नी घेतलेला माणूस फाटकातून आत शिरला तेव्हा दयाराम तिला म्हणाला, जा पोरी, आत जा, बघू नकोस काही. शिवा घाईघाईने बाहेर आला तसं दयाराम म्हणाला, मी बघतो, तू ह्या पोरीला मदत कर, जात. हेमांगीसह तो खोलीत आला. त्या प्रशस्त पण रंग उडालेल्या खोलीत एक टेबल, एक कपाट आणि 3 खुर्च्या होत्या. एक खुर्ची लंगडी होती. टेबलावर पेपर, पेन, रजिस्टर आणि जेवणाचा डबा होता. खोलीच्या भिंतीवर 4-5 देवांची कॅलेंडर होती. नवीन वर्षाचं कॅलेंडर मात्र नव्हतं. माणसाच्या गरजा किती कमी असतात तिच्या मनात आलं. तसंच मनात आलं, इथे मृत्यूच्या शेजारी जीवनाची निरर्थकता वाटत असणार. त्यात शिवाचा, दयारामचा दोष नाही. दयारामचं लग्न तरी झालं होतं, पण कोण देणार स्मशानात जगणाऱ्या शिवाला मुलगी? आपला पती दिवसभर प्रेत जाळतो हे कोणत्या स्त्रीला आवडणार आहे? आपण शिवाच्या जरा हटके असणाऱ्या स्वभावाला दोष देतो, त्याच्यावर रागावतो, हे योग्य नाही. हेमांगीच्या मनात आलं तसं मागचा राग विसरून ती म्हणाली, शिवा, आज मला काही विचारायचंय. शिवा खुर्चीवर बसून पुस्तकात लक्ष घालून होता. खरं तर आपण बोलत असताना त्याने पुस्तक वाचणं तिला मुळीच आवडलेलं नव्हतं, पण तिने आता काही मनावर घ्यायचंच नाही असं ठरवलं. शिवा, मृत्यूनंतर देहाची राख होते, चैतन्य कुठे जातं? खरंच भूत असतं का? कोणी म्हणतात स्मशानात भूतं असतात, खरं असतं यातलं काही? तुम्ही हा विषय अभ्यासाला का घेतला कळत नाही. का बरं? काही प्रॉब्लेम आलाय का? यावर अभ्यास करणं सहज नाही. तसा कुठला अभ्यास सहज असतो शिवा? आणि अभ्यास करायचं ठरवलं तर सारं सहजच असतं शिवा. मी रोज लायब्ररीत 6 तास तरी घालवते अभ्यासासाठी. पण मृत्यूचं चिंतन हा विषय कशाला घ्यायला हवा होता?
आता घेतलाय ना विषय, 6-8 महिने त्यावर रिसर्च करते. आता काय त्याचं? शिवाय मी मृत्यू विषय घेतलेला नाही. जीवनाच्या चिंतनाचा मृत्यू हा अखेरचा विराम आहे. हा मृत्यू कसा या विषयीची प्रत्येकाला असणारी उत्सुकता मला अधिक आहे एवढंच. शिवा तिचं ऐकत होता अगदी मनापासून. तिने पर्स उघडून कागद काढले, वाचायला सुरुवात केली. शिवा, ऐकतोस? ऐकतोय ना मी. नुसतं ऐकू नकोस, कसं वाटलं ते सांग. मी काय प्राध्यापक आहे? मला खरंच काही कळतंय का? तुम्ही शिवा, गेल्या 6-8 महिन्यांपासून आपली मैत्री झाली असं मी समजत होते, पण नाही. अजून तू मला अहो जाहो म्हणून दुरुस्त करतोयस, असं का रे? म्हण ना मला हेमांगी. ती त्याच्याजवळ आली. त्याने लगेच आपली खुर्ची तिच्यापासून दूर सरकवली. तरीही तिच्या ओढणीचा स्पर्श त्याच्या गालाला झालाच. ती त्याच्याजवळ उभी राहिली. टेबलावर असलेले त्याचे लांब सदृढ हात, त्याची लांब सडक बोटं तिला जाणवली. तसेच त्याचे कुरळे कपाळावर झेपावणारे केसही तिला आवडले. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, शिवा, तुला मृत्यूची भीती वाटते? कधीच नाही. माझी भीती वाटते? तो अडखळला. तिच्याकडे पाहणं टाळत तो म्हणाला, नाही, भीती कशाला वाटेल? मग माझ्याकडे पाहत हे वाक्य सांग ना. तो काही बोलला नाही. तेव्हा तीच म्हणाली, मला माहीत आहे तुला मी आवडत नाही. असं नाही. मग कबूल कर ना, मी आवडते. माझं येणं तुला आवडतं म्हणून. तो काही बोलला नाही. त्याने स्वतःच्या मनाला हाच प्रश्न केला. तेव्हा उत्तर मिळायची वाटही न पाहता तो म्हणाला, तू अभ्यासाचं काय म्हणालीस? मी कधी म्हणाले काही? तू नेहमीच असा कसा रे? प्रश्नांची उत्तरं स्वतःत लपवून नको ते प्रश्न विचारणारा. शिवा, तू कधी राधा वाचलीस काय रे? समर्पित जीवनाची तरल कहाणी तू वाचलीस का रे मीरा कधी? मीरा वाचली मी. निराकाराला साकार म्हणून त्याच्यासह जीवन व्यतीत करताना स्वतःला हरवून बसणारी. मग तुला कोण आवडते, मीरा की राधा? महाभारतातली राधा असेल सत्य किंवा असत्य, पण तिने श्रीकृष्णाला कधी कोणते प्रश्न विचारून कधी अडचणीत टाकलं नाही. एकदा गोकुळाबाहेर पडलेला श्रीकृष्ण पुन्हा गोकुळात परतलाच नाही, तरीही ती मनोमन समर्पित होती श्रीकृष्णाच्या ठाई.
आणि मीरा मीरा साकार होती. इतिहासाच्या पानावरची ती भाव कविता आहे. तिने मनोमन श्रीकृष्णाला मांडलं आणि तिचं जीवन कृतार्थ झालं. दोघींच्याही कथा एकाच श्रीकृष्णापाशी येऊन थांबतात असं मला वाटतं. वाच, शिवा म्हणाला अगदी तटस्थपणे. मनातून हेमांगीला वाईट वाटलं. आपण एवढं आत्मीयतेने बोलतो आहोत आणि हा तटस्थतेनं अगदी कोरडेपणाने दोन शब्द उच्चारतोय. याचं दुःख मनात ठेवत तिने वाचायला सुरुवात केली. जीवन ही सृष्टीने लिहिलेली नितांत सुंदर कविता आहे. हिरवी कंच रसरशीत आणि संदर्भासहित अर्थ देणारी, नाद लय ताल असणारी, सृष्टीच्या मधुरतम शब्दांनी आणि तितक्याच मधुर कंठातून गायली गेलेली. प्रत्येकाच्या जीवनात ही कविता अशीच सुंदर असेल असं नाही, कारण प्रत्येकाची नियती, प्रत्येकाची विचारसरणी, प्रत्येकाची कार्यपद्धती आणि त्या कार्यपद्धतीने येणारे दोष वेगळे असू शकतात. म्हणून जीवनाची सृष्टीने गायलेली कविता प्रत्येकासाठी सुरेल असेल असं नाही. सर्वसामान्यांच्या जीवनात असणाऱ्या असामान्य अशा आकांक्षा, स्वप्न जेव्हा उत्कट असतात, जमिनीत पाय रोवून उभं राहताना आकाश माथ्यावर घेण्याची आणि दशदिशा कवटाळण्याची ज्यांची प्रखर जिद्द, परिश्रम आणि साधना असते, त्यांची कविता ही अधिक सुंदर आणि प्रेरणादायी असते आणि सृष्टी अधिक उंच आवाजात सूरमयी करत असते. आणि कविता संपली की जीवनाची अखेरची सरगम सृष्टी अशी काही भावमय होऊन गाते की जीवन आणि मृत्यू यातलं अंतर नष्ट होऊन जीवन मृत्यूच्या साम्राज्यात प्रवेश करतं. कळत नकळत प्रत्येकालाच सुखासुखी मृत्यूचं गीत ऐकता येत नाही. प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचं भाग्य हे पूर्वार्धात जगलेल्या आयुष्याची बेरीज वजाबाकी करून जातं. मृत्यूत सहजता, सुंदरता, काव्यमधुरता आहे. पुन्हा पुन्हा जीवनात प्रवेश करण्याची सवलत आहे. मृत्यू अनाकलनीय, गूढ आणि अद्भुत असला तरी त्याच्याविषयी अत्यंत उत्सुकता आणि कुतूहल प्रत्येकाला आहे. मनुष्याचा देह जीर्ण वस्त्राप्रमाणे झिजतो, पण निराकार ईश्वराप्रमाणे असणारा आत्मा अविनाशी, चिरंतन आणि पुन्हा पुन्हा सृष्टीत अवतरणारा आहे. मृत्यूत गहन गंभीरता आहे असं म्हटलं जातं, परंतु ही जीवाशिवाची मिलनवेला आहे. जीवाचं शिवाशी मिलन तेही अग्नीच्या साक्षीनं होत असतं. जीवनात अनेक अपघात होत असतात. अर्थात अपघात होतात म्हणून कोणी आपले मार्ग बदलत नाहीत. समस्यांची वादळ आली, देहदुःखाचे प्रसंग आले तरी जीवन संपत नाही. ते अखंड अविरत चालूच राहतं. जन्माला येतानाच मृत्यूची निश्चिती झालेली असते आणि मृत्यूनंतर पुन्हा जीवन असतं.
शिवा! दयारामची हाक आली तसा शिवा उठला. म्हणाला, आणखी सरण रचायचं असेल. हेच माझं जीवन आणि मृत्यू. कुठे कसा अंधारातच. लिहिणं छान वाटतं, ऐकायला, वाचायला, पण तो बाहेर गेला. तीही बाहेर आली. तेवढ्याच वेळात आणखी दोन प्रेतं आली होती. इथे केवळ दर्शन मृत्यूचं, भावना संवेदना गोठवणारं. इथे सारंच काव्य संपलेलं. आपण आपल्या शब्दात सुंदर सजवला तरी मृत्यू जीवन बधीर करून टाकतो. क्षणात सारं संपून जातं. मग कुठले शब्द आणि कुठले काय? सृष्टीच्या पुनर्निर्मितीसाठी ही घटना आवश्यक असली तरी सहवासाचे घट्ट विणलेले धागे क्षणात टराटरा फाटून जावेत तसा हा मृत्यू खरंच हा सुखदायी आहे? तिच्या मनात अनेक विचार तरळून गेले. यालाच स्मशान वैराग्य म्हणायचं का? तिचं तिलाच हसू आलं. तिला आठवलं आपल्या वडिलांबरोबर दिनेश ठाकूरांबरोबर ती पाचोऱ्याला गेली होती. कुणा एकाचा मृत्यू झाला म्हणून त्यांच्याबरोबर पाचोऱ्याच्या स्मशानात गेली होती. तेव्हा तिथले लोक सांगत होते, इथे प्रेताला ठेवायला लोखंडाच्या जाड चादरीचा पलंग आहे. त्याला मोठमोठी छिद्र आहेत. खाली लावलेल्या अग्नीने प्रेत जाळलं जातं. इथली नगरपालिका सर्वांनाच मृत्यूनंतरची सर्व सुविधा देत असते, अगदी फुकट. तो गृहस्थ पुढे म्हणाला, ह्या लोखंडी पलंगाला चार पाय आहेत, त्यावर चार मुखवटे बसवले आहेत. मृत्यू आलेल्या माणसाला सुखासुखी मृत्यू आला की अति दुःखाने आला हे सारं मुखवट्यावरून कळतं. खरंच कळत असतं? ती बाहेर आली होती. सरणावर एका तरुणाचं प्रेत होतं. त्याचा चेहरा अगदी प्रसन्न होता. कुठलीच व्यथा वेदना त्याच्या चेहऱ्यावर नव्हती. दुसरं प्रेत एका वयस्क स्त्रीचं होतं. तिचाही चेहरा तसाच प्रसन्न होता. तिने मुद्दाम चौकशी केली तेव्हा तरुणाचा मृत्यू गंभीर अपघातात तर वयस्क स्त्रीचा मृत्यू दीर्घ आजाराने झाला होता. शांत आणि प्रसन्न होते. खरंच मृत्यूनंतर प्रसन्नता मिळते का? शांती अनुभवता येते का? गेलेला कुणी परत येऊन मृत्यूचा अनुभव सांगणारा नसतो. मग समजायचं कसं? विचारायचं कोणाला? मृत्यूनंतरचं गूढ अद्याप कायम आहे. मृत्यूनंतरचं काय? जीवनच किती अनाकलनीय आहे. माणसाचा मेंदू म्हणजे विलक्षणच आहे. कॉम्प्युटरचा शोध त्या मेंदूच्या अभ्यासातून लागला तरी एक एक व्हेन अगदी चीप बसवावी तशी मेंदूत कार्यरत आहे. स्मरणाच्या व्हेन्स माणसाला सतत जागृत ठेवत असतात.
कोण आहे हा मानवी जीवनाचं सुसंधान ठेवणारा संशोधक? किती प्रयासाने सिद्ध केलं असेल त्याने मानवी शरीर. विचार करता करता ती विलक्षण दुनियेत हरवली. पोरी हेमांगी, दयाराम तिला हाक मारत होता. ती भानावर आली. तिने स्मशानात पाहिलं. जळणाऱ्या प्रेताचं सरण घसरू नये म्हणून हातात लांब बांबू घेऊन शिवा उभा होता. तुला भीती नाही वाटत पोरी इथं येण्याची? भीती नाही वाटत बाबा. आणि पुढे कधी यायचंच आहे तर कुठे यायचं आहे तो रस्ता पाहून ठेवलेला बरा ना. काहीही बोलू नकोस पोरी. इथून जाणारा मार्ग कधी परतीचा वाट दाखवत नाही. जीवनाच्या वाटा इथंच येऊन संपतात. तुला तुला खूप आयुष्य मिळू दे. इथला विचारही करू नकोस. बाबा, मला खरंच भीती वाटत नाही. अर्थात दिवसा. संध्याकाळी रात्री जर कोणी म्हटलं तर मी चुकूनही इथं येणार नाही. तेव्हा मला खूप भीती वाटते. भयानक भीषण वाटतं केवळ कल्पनेनी पण. कधी कधी वाटतं इथे भूते असतील, रात्री सारी येत असतील. दयाराम खळखळून हसला. पोरी, इतकी निडर तू, तू भूताला घाबरतेस? हो, मला भूताची भीती वाटते. स्मशानात कधी भूतं नसतात. सतत पेटणारा अग्नी सारं पवित्र करत असतो. अतृप्त आत्मा इथे कशाला येईल पवित्र सुंदर जागेत? पण असतो अतृप्त आत्मा? मला तर माहीत नाही, शिवाला माहीत असेल. इथे येऊन 40 वर्ष झालीत, अजून तरी मी कधी अतृप्त आत्मा किंवा भूत पाहिलेलं नाही. पण असतात ना भूत? भूत योनी मानली जातेच ना. माणसाचं चैतन्य संपलं की संपतं सारं. मग कशाला आपल्याला ती व्यक्ती दिसणार आहे? मनाचे खेळ असतील सारे. एखाद्याचं कार्य अर्धवट राहिलं आणि त्याला ते करायचं असेल तर त्या माणसाचा जीव आत्मा सतत फिरतो आणि कार्य करून घेतो असं म्हणतात. बाबा, ह्यात तर सत्य असेल ना? मृत्यूनंतर देहाची राख होते, त्यातलं चैतन्य जातं, भावभावना संपतात, त्यातलं मूलतत्व वातावरणात जातं, एवढंच मी जाणतो. भूत वगैरे मला कधी दिसलं नाही आणि असेल भूत तर मला माहिती नाही. बाबा, आता मी निघते, शिवा कामात आहे. मी परत येईन अशीच कधीतरी. बाबा, तू मला बाबा म्हणालीस आणि पोरीचं नातं जपलंस. आम्हाला राहण्याची जागा आणि घर तू दिलंस. कोणत्या शब्दात तुझा आभार मानू?
बाबा, मी मागेच म्हटलं, हे सारं माझ्या घरचं दिलं नाही आहे मी. सरकारी योजनेतून जागा दिली आणि करोडो रुपये कमावणाऱ्याला बाबांनी तुमच्यासाठी 3 खोल्या बांधून द्यायला सांगितलंय, एवढंच. आमचा आवाज दबलेला कधीच कुठे पोचला नसता. तू तो पोचवलास. खरंच उपकार आहेत तुझे. बाबा, आता मी निघाले. असं बोलून मला लाजवू नका. माझ्या घरचा मी एक पैसाही तुमच्यावर खर्च केलेला नाही. तेव्हा निघालीस? निघाले मी. मला आईबरोबर एका ठिकाणी जायचं आहे. शिवाय लायब्ररीतही जायचं आहे. शिवाला नंतर भेटेन. तिने आपले टेबलावर ठेवलेले कागद पर्समध्ये टाकले आणि गाडीचं दार उघडून ती आत बसली. गाडी स्टार्ट केली. दयाराम गाडी फाटका बाहेर पडेपर्यंत तिच्याकडे पाहत होता. त्याच्या मनात एक सुंदर कल्पना आली आणि तो प्रसन्न झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.